कशेडी टनलमध्ये. हा आहे कशेडी टनल. बोगदा कुठे आहे आता? मला जाताना गाड्या का नाही दिसत आहे? खाली होता का बोगदा? Take diversion. बोगदाचं हे कुठे आहे? बोगदा कुठे आहे? काय बोलला तो? इथून बोगदा आहे का? बोगदा खालून आहे. तो बोलला खालून जावा. बोगद्याचं काम चालू आहे बाईकसाठी, विचारायला पाहिजे परत. टनल आहे का इथून? मग अजून चालू ना झालं? चला, टनल मिस झाला असता. आता ह्यांनी सांगितलं टनल इथून आहे, तर बघूया. हो हा टनलचा रोड आहे. आपण जात होतो वरून, वरून गेलो असतो तर टनल मिस झाला असता आपला. नशीब त्यांनी आपल्याला, आपण स्लो केली आणि त्यांनी सांगितलं, नाही तर वांदे झाले असते, वांदे. टनल भेटला नसता आपल्याला. हो, बरं झालं थांबलो आणि विचारलं त्याला, नाही तर आपण टनल मिस केला असता. तर बघूया टनल कुठपर्यंत आणि कसा चालू आहे कशेडीचा कशेडी टनल. काम तर जोरात चालू आहे, 4 लेन करतात वाटतं. आम्हाला वाटतं टनल बनवण्यासाठी रस्ता बनवला होता गाड्यांना येण्या जाण्यासाठी. अरे बापरे, रस्ता खूपच खराब आहे. ओके, आता इथून रस्ता चालू आहे. रस्ता बंद का ठेवला मला समजलं नाही. ते हे लावले होते बॅरिकेड्स, बॅरिकेड्स का लावून ठेवलेले मग जर रस्ता चालू आहे तर? समजलं नाही मला. It's okay, गाडी स्लो करा, खडी आहे. 45,501 किलोमीटर झालेले आहेत आणि रस्ता इकडून तिकडून असा तसा चालू आहे. ओके, आपण मिस केला होता ऑलमोस्ट कशेडी टनल.
रस्ता मस्त बनवला यार कशेडी टनलसाठी, पण कशेडी टनल चालू झाला एकदा की मग रस्ता अजून मस्त होऊन जाईल. म्हणजे त्या साईडचा पण रस्ता झाला आहे, फक्त खडी भरपूर आहे त्याच्यावर. ती खडी जोपर्यंत मला वाटतं काम चालू आहे तो म्हणून अजून काय केलं नाही. खडी संपली. आता एकाने सांगितलं फक्त, आता जिथे थांबलेलो त्यांनी सांगितलं की फक्त जाण्यासाठी रस्ता आहे, येण्यासाठी अजून चालू नाही केलं आहे. कसला आवाज होता? असा काहीतरी आवाज आला होता एकदम जोरात. पाठी आजूबाजूला गाड्या तर नव्हत्या, कळलं नाही मला कसला होता. टनलमध्ये पण जर एवढाच रस्ता असेल तर टनल ओपन, पूर्णपणे ओपन करायला हे नाही पाहिजे. हो, समोर टनल आहे बघा. वाव, कशेडी टनलमध्ये आपण एंट्री मारणार आहोत. कशेडी टनल फर्स्ट टाइम भरपूर वर्षानंतर, म्हणजे फर्स्ट टाइम आपण कशेडी टनलमध्ये जाणार आहोत. चालू झाल्यानंतर, चालू होऊन भरपूर टाइम झाला असं बोलतात, पण आपण गेलो नव्हतो. हो, येण्यासाठी पण आहे का? येणारा माणूस आला, खडी टाकून ठेवले यार का. 100 मीटर अहेड टनल. टनलच्या आतमध्ये पण खडीच आहे का? अंधार आहे टनलमध्ये, लाईट चालू नाही झाले आहेत अजून. ओके, एक साईड टनल चालू झालं आहे, दुसऱ्या साईडचा टनल अजून झालं नाही. हो, आतमध्ये रस्ता तर एकदम मस्त बनवला आहे लोकांनी टनलचा. बंप बंप बंप, पाणी इथे पण पाणी पाणी पाणी. कसा बनवला आहे यार टनल, एकदम भारी, एक नंबर टनल झालाय. किती लांब आहे. आणि मंडळी आपण आहोत आता कशेडी टनलमध्ये. हा आहे कशेडी टनल. जाण्यासाठी आता चालू केलं आहे, येण्यासाठी तो बोलला बंद आहे, आता काय माहीत नाही. हो, काम चालू आहे मजबूत, हळूहळू गेलं पाहिजे. हे बघा इथे काम चालू आहे, समोरनं गाड्या आहेत, कसल्या गाड्या आहेत माहीत नाही, पण गाड्या आहेत समोरून.
ओके, हळूहळूच गेलं पाहिजे, पुढे भरपूर काम चालू आहे. 3 लेनचा टनल झाला आहे आणि अजून थोडं थोडं काम चालू आहे, इकडून तिकडून इकडून तिकडून. आणि मोस्ट ऑफ the काम बहुतेक झालेलं आहे. म्हणजे रस्त्याचं काम तरी झालं, वरचं थोडं बाकी आहे. पाण्याचं काहीतरी केलं पाहिजे यार लोकांनी. पाणी किती आहे? ओ, टनल संपला, संपत आला टनल ऑलमोस्ट. तर काय पोलीसची गाडी आहे? मे बी असू शकते. हां, पोलीसच आहेत. थांबवलं तर थांबायचं, नाही थांबवलं तर जायचं गपचूप. वाव, नाही थांबवलं आपल्याला. अरे टनल संपला एवढा लवकर, वा मस्त, भारी टनल बनवला, भारी. अरे सकाळपासून जितकी रेकॉर्डिंग केली ती वाईडमध्ये केली, सुपर व्ह्यूमध्ये नाही गेली आपण. तर मला वाटतं ती काय माहीत नाही आता काय कसं आहे. आता आपण सुपर व्ह्यू केला आहे, बघू. ह्याच्या आधीचं जे होतं ते सुपर व्ह्यूमध्ये नव्हतं म्हणून जरा लोचा आहे. हळू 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 हळू. टनलचा रस्ता पण बनवला यार मस्तपैकी. जायला पण चालू केला पाहिजे यार, का नाही जायला चालू केलं काय माहीत. एवढं तर हे ना. ओ तो कशेडी घाट, ती गाडी दिसते. कशेडी घाट आपण पूर्ण बायपास केलेला आहे, झप करणं निघालो यार. गाडी काय वॉबल होत्या? ए गाडी बाबा, तुला काय झालं आता वॉबल व्हायला? चाल जशी चालत होती मस्तपैकी. कशेडी टनल संपला आहे, काम चालू आहे रस्त्याचं अधून मधून अधून मधून सुधून. ओके, डायव्हर्जन. हो, इथे अजून रस्त्याचं काम चालूच आहे. बेकार डायव्हर्जन आहे. खडी काय असते रस्त्यात काय माहित, खडी काढून टाका रे, खडीमध्येच गाड्या स्लिप होतात.
मस्त सुसाट रस्ता करून टाकला आता. येणाऱ्यांसाठी पण करू शकता ती लोकं चालू, पण काय माहीत का नाही. 3 लेन आहे, 3 लेनमध्ये मध्ये डिवायडर जर टाकला तर येणाऱ्यांसाठी पण चालू करू शकतात, पण आता फक्त जाणाऱ्यांसाठी आहे, कोकणात जाणाऱ्यांसाठी, कोकणातून येणाऱ्यांसाठी अजून चालू नाही केला. आणि टनल संपताच पोलिसांनी आपली गाडी लावलेली होती. मला वाटलं थांबवतील, पण नाही थांबवलं. मला गो चलो गुड, अच्छा. ए बाबा, तुला का आता कुठे जायचंय? का असं का तुला खय जायचा? रस्ता बंद केलाय, खतरनाक भारी. असं कोण करतं? हे येणारे येतात म्हणून का? आणि आपला आता परत हायवे लागलेला आहे एकदम मस्त सुसाटवाला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.